ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खटाव येथे घोरपडे वस्तीवर चोरट्यांचा धुमाकूळ, दांपत्याला मारहाण व चाकूने वार करत सोने, मोबाईल लंपास. मिरज तालुक्यातील खटाव येथे कर्नाटक सीमेवरील घोरपडी वस्तीवर महादेव रामचंद्र घोरपडे यांच्या घरावर बुधवारी मध्यरात्री 12:30 ते 1 या वेळेत 5 ते 8 अज्ञातांकडून महादेव घोरपडे व त्यांच्या पत्नी सुमन घोरपडे या दोघांवर चाकूने व काठीने मारहाण करून 1.5 तोळे सोने व 25 हजाराचा मोबाईल चोरट्यांनी लांबवला आहे.
रात्री दरवाजा वाजल्यानंतर दरवाजा उघडताच महादेव यांना कपाळावर, डोक्याच्या पाठीमागे चाकूने वार केला आणि मांडीवर, पोटावर, हातावर काठीने मारल्याने हात फ्रॅक्चर झाला. महादेव यांच्या पत्नीला मारहाण करत कानातील सोन्याचे दागिने ओढून घेतल्याने कान फाटले आहेत. गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेऊन गेले. आरडाओरडा करताच चोर तेथून पळून गेले. 31 डिसेंबरच्या मध्यरात्री आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला खटाव येथे जबरी चोरीचा प्रकार घडल्यामुळे भीतीचं वातावरण पसरलं. चोरीची माहिती मिळताच मिरज ग्रामीणचे PI सिद्ध व इतर कर्मचारी रात्री चौकशीसाठी उपस्थित होते. तसेच DYSP Bhagwat, Sangli crime branch प्रमुख PI Sanjeev झाडे व त्यांचे अधिकारी API Sunil Gurav, forensic विभागाची टीम व श्वान पथकाचे कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो 11च्या सुमारास आणि साधारण 12:30च्या सुमारास एक 4-5 लोक असे तोंडबिंड बांधून आत दरवाजा ठोठावल्यावर मी कडी काढल्यावर येऊन चौघं पाच जण मला मंडळीला मारहाण केली आणि मंडळीच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र, एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि कानातलं एक अर्धा तोळा, कर्णफुले व साखळ्या मंडळीला डोक्याच्या झिंज्या धरून खाली पाडून तोडून घेऊन गेलेत. आणि परत तिथं मंडळी आणि ह्याच्यात स्वयंपाक खोलीतलं जे हे तोडलेलं होतं कुलूप, तिथं डांबायला लागली ती. मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केलं, हातावर पण मारलेत, पिंढरीवर मारलेत, पायावर मारलेत.
रोख रक्कम काय गेलं काय?
रोख रक्कम काय गेली नाही. रोख रक्कम आणि एक मोबाईल गेला आहे. मोबाईल एक गेला 21,500चा.